Hello friends, welcome back to Competitive Study Hub. आज आपण भारतीय शिल्पकलेचा अनमोल वारसा असलेल्या elephanta गुफांविषयी माहिती जाणून घेणार आहोत. elephanta गुफा या मुंबईजवळील घारापुरी बेटावर स्थित असून भारतीय शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. या गुफा पाचव्या ते आठव्या शतकातील असून त्यामध्ये प्रामुख्याने भगवान शंकराच्या विविध स्वरूपावरील अप्रतिम कोरीव शिल्प आहेत. याशिवाय काही बौद्ध धर्माशी संबंधित गुफाही येथे आढळतात. युनेस्कोने इसवी सन एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये elephanta गुफांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला. मुंबईजवळील elephanta बेटावर असलेल्या elephanta लेण्यांमध्ये एकूण सात लेण्या आहेत. या लेण्या दोन गटामध्ये विभागल्या आहेत, ज्यामध्ये काही हिंदू लेण्या आहेत तर काही बौद्ध लेण्या आहेत. हिंदू लेण्या भगवान शिवाला समर्पित असून त्या एकूण पाच आहे, ज्यामध्ये लेणी क्रमांक एक ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची आहे. बौद्ध लेण्या एकूण दोन असून ज्या ध्यानधारणेसाठी वापरल्या जात असल्याचे मानले जाते. या लेण्या त्यांच्या दगडी कोरीव शिल्पांसाठी प्रसिद्ध आहेत, विशेषतः मुख्य गुहेतील त्रिमूर्ती म्हणजेच तीन मुखी शिव. या लेण्या प्रामुख्याने पाचव्या ते आठव्या शतकात कोरल्या गेल्या असाव्यात असे मानले जाते. काही विद्वानांच्या मते राष्ट्रकूट राजवंशाने सातव्या आठव्या शतकात या गुफांचे पुनरुत्थान केले, तर काही संशोधकांच्या मते या लेण्यांचा संबंध हा गुप्तकाळ आणि चालुक्य राजवट यांच्याशी आहे. पोर्तुगीजांनी सोळाव्या शतकात या बेटावर मोठी हत्तीची शिळामूर्ती पाहिली आणि बेटाला elephanta नाव दिले. या बेटाचे मूळ नाव घारापुरी होते, जे स्थानिक मराठा आणि कोळी लोकांमध्ये प्रसिद्ध होते. इसवी सन पंधराशे चौतीस मध्ये पोर्तुगीजांनी मुंबईवर अधिकार मिळवल्यानंतर या गुफेची आणि मूर्तीची मोठी तोडफोड केली. त्यांनी तेथे तोफांचे सराव घेतले. त्यामुळे अनेक शिल्प आज भग्नावस्थेत आहे. त्यामधील लेणी क्रमांक एक ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची गुफा असून ती भगवान शंकराला समर्पित आहे. येथे सहा मीटर उंच त्रिमूर्ती शिवाची भव्य मूर्ती आहे, जी शंकराच्या तीन स्वरूपाचे दर्शन घडविते. या गुफात शंकराच्या विविध रूपांचे दगडी शिल्प कोरलेले आहेत, जसे अर्धनारीश्वर, गंगावतरण, कैलासोदर शिव, योगीश्वर शिव, अंधकासुरवध इत्यादी शिल्पे इथे पाहायला मिळतात. गुफा क्रमांक दोन, तीन, चार आणि पाच या लहान असून मुख्यतः ध्यानधारणेसाठी वापरल्या जात असाव्यात. काही गुफांमध्ये बौद्ध स्तूप आणि विहारांची रचना आहे, जी बौद्ध धर्माचा प्रभाव दर्शवते. elephanta गुफा मुख्यतः द्रविडियन आणि गुप्तकालीन शिल्पशैलीच्या मिश्रणात कोरलेल्या आहेत. गुफांच्या भिंती आणि स्तंभावर कोरलेली शिल्पे नैसर्गिक प्रमाणबद्धता आणि भावनात्मक अभिव्यक्ती यासाठी प्रसिद्ध आहेत. गुफांमध्ये मोठे स्तंभ आणि मंडप तसेच देवळासारखी गर्भगृहे आणि प्रवेशद्वारे आहेत. या गुफा हिंदू आणि बौद्ध धर्माच्या संगमाचे प्रतीक आहेत. येथे सापडणाऱ्या शिल्पांमध्ये शिवतत्वज्ञान, योग आणि वैदिक परंपरा यांचा प्रभाव दिसतो. महाराष्ट्र सरकार येथे दरवर्षी elephanta महोत्सव आयोजित करते, ज्यामध्ये पारंपरिक नृत्य आणि संगीताचे कार्यक्रम होतात. दरवर्षी हजारो पर्यटक आणि भाविक येथे भेट देतात. elephanta गुफांना मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया जवळील बोट घाटावरून फेरी बोटीने पोहोचता येते. बोटीने अंदाजे एक तासाचा प्रवास आहे. बोटीतून उतरल्यावर साधारणतः दीड किलोमीटर चढ आहे, जिथे पायऱ्या आणि छोटी रेल्वे सेवा उपलब्ध आहे. elephanta गुफा या भारतीय शिल्पकलेच्या महान परंपरेचे प्रतीक आहे. येथे आढळणारी त्रिमूर्ती शिवाची मूर्ती, अर्धनारीश्वर आणि गंगावतरण यासारखी अप्रतिम शिल्पे भारतीय स्थापत्यशास्त्राचा गौरव दर्शवतात. जगभरातील पर्यटकांसाठी elephanta गुफा हे एक ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे स्थळ आहे. elephanta गुफा म्हणजे भारताच्या पुरातन वास्तुकलेचा आणि धार्मिक संस्कृतीचा जिवंत वारसा आहे. फ्रेंड्स, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching.